लाल जर पडे ऊस पण काय नाही होत. हा काय ऊस देऊ. लाल जर पडे ऊस पण काय नाही होत. हा काय ऊस देऊ.
फडणवीस साहेब, बघा, खूप पीक कापणी प्रयोग तुमचा. आता हे पाणी साचलं या शेतकऱ्याच्या वावरात, कधी पीक पाणी व्हायची, कधी कापणीवर आधारित विमा भेटायचा? फडणवीस साहेब, शेतकऱ्याला न्याय द्या. काय परिस्थिती आहे फडणवीस साहेब? अजित दादा, ओ अजित दादा, हे बघा, हे पाणी पहा. काय झालं शेतकऱ्याचं? वाटलं झालं. अजित दादा, ओ शिंदे साहेब, हे बघा, हे बघा. अरे काय वाटलंय शेतकऱ्याचं? कपाशी गेली, सोयाबीन गेली, कांदा गेला. फडणवीस साहेब, पीक विम्याचे ट्रिगर लागू करा, शेतकऱ्यांना न्याय द्या. फडणवीस साहेब, काय पडतो तुमचा? बघा शेतकरी. फडणवीस साहेब. फडणवीस साहेब, बघा, खूप पीक कापणी प्रयोग तुमचा. आता हे पाणी साचलं या शेतकऱ्याच्या वावरात, कधी पीक पाणी व्हायची, कधी कापणीवर आधारित विमा भेटायचा? फडणवीस साहेब, शेतकऱ्याला न्याय द्या. काय परिस्थिती आहे फडणवीस साहेब? अजित दादा, ओ अजित दादा, हे बघा, हे पाणी पहा. काय झालं शेतकऱ्याचं? वाटलं झालं. अजित दादा, ओ शिंदे साहेब, हे बघा, हे बघा. अरे काय वाटलंय शेतकऱ्याचं? कपाशी गेली, सोयाबीन गेली, कांदा गेला. फडणवीस साहेब, पीक विम्याचे ट्रिगर लागू करा, शेतकऱ्यांना न्याय द्या. फडणवीस साहेब, पाय पडतो तुमचा. बघा शेतकरी.